आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाढवणा बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने उत्कृष्ट वार्ताहर म्हणून हुकुमत शेख यांचा सत्कार. निर्भीड बातम्या लिहून गावातील समस्या मांडून न्याय देण्याचा मानस असल्यामुळे सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी केला सत्कार. संपादक शमशेर खान गोलंदाज, उदगीर. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. उदगीर तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथील दैनिक सामनाचे ज्येष्ठ निर्भीड वार्ताहर आपल्या निर्भीड लेखणीतून चौफेर सर्व शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय, शासन प्रशासन विभागाच्या विरुद्ध निर्भीडपणे गावातील ज्वलंत समस्या मांडून गावातील समस्यांना वाचा फोडून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांच्या लेखणीतून केला जात असून प्रशासन बातमीची दखल घेऊन समस्यांचा निपटारा देखील करीत असल्यामुळे व नुकतीच जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी उच्च शिक्षित वार्ताहर हुकुमत शेख यांची निवड करण्यात आल्यामुळे गावातील ग्रामस्थातर्फे व सर्व पक्षीय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यातर्फे दिनांक सप्टेंबर बारा गुरुवार रोजी रात्री आठ वाजता शिवाजी चौकात फटाके वाजवून उत्कृष्ट वार्ताहर व अध्यक्ष म्हणून सत्कार करण्यात आला. यावेळी वार्ताहर हुकुमत शेख यांनी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून महाराजांना अभिवादन करून ग्रामस्थांनी व सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी केलेला सत्कार स्वीकारला. यावेळी शिक्षक भरत पुंड यांच्या हस्ते शाल, हार, श्रीफळ देऊन दैनिक सामना वार्ताहर हुकुमत शेख यांचा सत्कार करण्यात आला. उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर, माजी सभापती संगम अशटुरे, भैया पुंड, मेहबूब शेख, शिवा चिखले, हरी बिडवई, अनवर हवलदार, उदगीर तालुका प्रतिनिधी हसन सगू, इम्रान बागवान, सलीम तोंडारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संभाजी हळणे, इस्माईल मोमीन, महमद मोमीन, बाळासाहेब जाधव, मोहन जोंधळे, सुधीर तिकटे, नारायण तरवडे, नुरखा पठाण, रेखा कांबळे आदी पदाधिकारी, ग्रामस्थ सत्कार समारंभ सोहळ्यास हजर राहून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.